भोले बाबाचं दर्शन घेण्यासाठी थांबलो होतो आपण. जय महाकाल. फक्त स्वप्नीलला थोडा प्रॉब्लेम झाला, कारण त्यासाठी फर्स्ट टाइम आहे एवढं लॉंग राईड, तर ऑब्व्हियसली त्याला थोडा अं, खूप स्ट्रगल झाला त्याला करायला. But yeah, he is fine now. आता तो फक्त त्याची चहा घेतोय. रोज चहा प्यायला की त्याला थोडा जरा तरी येते अंगामध्ये. Hey guys, uh, welcome back to our YouTube channel. It's TravelWithChiku, and guys, it's another day, it's another vlog. This is our long journey, long trip बोल सकते हो आप, Roadtrip, जो कि मैं बहुत uh, बहुत महीनों बाद, ईयर्स बोल सकते हो, बहुत ईयर्स बाद अपना ये ट्रिप प्लान हुआ है. लास्ट ईयर भी अपन गए थे uh, और अभी ये साल भी अपन जा रहे हैं. This is our Kolhapur का राइड है ये बेसिकली, और कोल्हापुर के लिए हम लोग जा रहे हैं ज्योतिबा यात्रा के लिए. तो अभी मैं निकला हूँ विथ my loaded beast, अपने ब्लैक बीस्ट. तो ज़्यादा कुछ मैंने सैडल बैग ये सब कैरी नहीं किया, because एक दिन का सिर्फ हॉल्ट है वहाँ पे, तो ज़्यादा कुछ कैरी नहीं किया है. अभी के लिए सिर्फ मैंने ड्रोन लिया है, गोप्रो लिया है और एक एक दिन के लिए सिर्फ कपड़े लिए हुए हैं और बस that's it. Saddle bag वगैरह कुछ कैरी नहीं किया अपन ने. तो बहुत शॉर्ट राइड होने वाला है और इस राइड में मेरे साथ रहेंगे विथ my companion Swapnil, जो अपन लास्ट अपन जो है राइड और अपन ने जितने भी गणपति के जितने भी ब्लॉग शूट किए हैं उसमें स्वप्निल मेरे साथ थे, तो अपन स्वप्निल के यहाँ पे स्टे कर रहे थे. तो इस बार स्वप्निल मेरे साथ रहेगा, first time for a long ride, Kolhapur ride के लिए रहेगा. डे जो मॉर्निंग अपना स्टार्ट हुआ है, बहुत let start हुआ है ट्वेल्व थर्टी को, because मेरा दो काम करना था. आप जो देख रहे हो यहाँ पे, this is ये मेरे फॉग लैम्प, जो मेरा पहले वाला पुराना फॉग लैम्प था वो खराब हो गया था, तो मैंने अभी उसको रिप्लेस कर दिया, तो टेम्पररी फॉग लैम्प लगाया अभी. तो ये फॉग लैम्प लगाने के लिए हम लोग गए थे, तो अभी फॉग लैम्प का भी काम हो गया है, अभी एवरीथिंग is done, गाड़ी एकदम सेट है, रेडी है, अभी निकलना है सिर्फ बस. और यहाँ से चार सौ किलोमीटर का जर्नी है. तो येस गाइज, डे को स्टार्ट करते हैं एंड uh, पूरी वीडियो तक एंड तक देखना और व्लॉग को एंजॉय करना.
So guys, आता आपण ऑलमोस्ट कर्जतला पोहोचलो आहोत आणि विदाऊट भोलेबाबाच्या दर्शनाशिवाय आपली राईड ही इनकम्प्लीट असते. सो येस, आपण फायनली बद्रीनाथ टेम्पलजवळ पोहोचलो आहोत आणि भोलेबाबाची मूर्ती तुम्ही सुंदर अशी मूर्ती बघू शकता. याचा तुम्ही आशीर्वाद घ्या आणि आपण पण याचं दर्शन घेऊन आता निघणार आहोत टुवर्ड्स लोणावळ्याच्या रोडवरती आणि मग इथून आपला जी जर्नी असेल ती आपली जर्नी कंटिन्यू होईल. सो येस, भोलेबाबाचं दर्शन घ्यायला थांबलो होतो आपण. जय महाकाल. चलो bye bye. Almost Panvel cross करून कर्जतच्या रोडवरती जावत आपण आता आणि एवढी जबरदस्त अशी पॉवर हीट आहे, म्हणजे ऊन एवढं खतरनाक आहे ना, त्यामुळे उन्हाबद्दल काही सांगू तुम्हाला, एवढं खतरनाक ऊन आहे आणि त्यामुळे हीट वेव्स पण खूप बेकार हीट वेव्स लागतात. बट या जॅकेट आणि हेल्मेट असल्यामुळे आपण मॅनेज करू शकतो स्वतःला. आणि थोडं जास्तीत जास्त आता तीस किलोमीटरवरती आपला लोणावळा आहे. लोणावळा क्रॉस झाला की डायरेक्टली आपण हॉल्ट करणार आहोत पुण्याला. आता फक्त गरमी खूप असल्यामुळे डिहायड्रेशन झालं बॉडीमध्ये, म्हणून आम्ही ऊसाचा रस प्यायला थांबलो होता इकडे. जस्ट एक ऊसाचा रस पिऊ आपण आता आणि थोडा पाच मिनिटं आपल्या बीचला पण थोडा रिलॅक्स होण्यासाठी. मग त्यानंतर आपण डायरेक्टली लोणावळ्या रूटला निघणार आहोत. इथे मध्यंतरी मी शूट काहीच नाही केला कारण एवढं ट्रॅफिक होतं, बेकार ट्रॅफिक. जसं तुम्हाला वाशीच्या रोडवरती, पवईच्या रोडवरती आणि मला पनवेलला थोडा खारघरच्या रोडवरती खूप बेकार ट्रॅफिक भेटला. रोडचं पण काम चालू आहे त्याच्यामुळे thank you so much. त्यामुळे बेकार असं ट्रॅफिक जाम असल्यामुळे हालत खराब झाली. बट या गुड मॅनेज. आणि आता आपण आहोत कर्जतच्या रोडवरती आणि ऑलमोस्ट चाळीस किलोमीटर लोणावळा. सो पहिला हायड्रेट होऊया आणि त्याच्यानंतर मग बाकी कंटिन्यू करूया. Cheers guys. So yes guys, अभी आता आपण शिरवळ क्रॉस करून ऑलमोस्ट खंडाळा घाटाजवळ पोहोचलो आहोत. म्हणजे ऑलमोस्ट आपला आता कोल्हापूरला तीन तासाचा रस्ता दिसतोय, मतलब almost hundred one twenty kilometers approximately. आणि आतापर्यंत जर्नी वॉज रिअली खूप सुंदर होती आणि रस्ते पण एकदम जबरदस्त. फक्त स्वप्नीलला थोडा प्रॉब्लेम झाला कारण त्यासाठी फर्स्ट टाइम आहे एवढं लॉंग राईड, तर ऑब्व्हियसली त्याला थोडा खूप स्ट्रगल झाला त्याला करायला. But yeah, he is fine now. आता तो फक्त त्याची चहा घेतोय. डोस चहा प्यायला की त्याला थोडा जरा तरी येते अंगामध्ये.
त्यामुळे आता चहा पितोय. आणि येस, आता आम्ही थोडा चहा, ऍक्च्युली चहासाठीच मेन आम्हाला चहाची खूप गरज होती, कारण आम्ही पुण्या लोणावळ्यावरून जी राईड स्टार्ट केली होती, म्हणजे मुंबईपासून फर्स्ट हॉल्ट गेला आम्ही Lonavala, post that Lonavala to directly halt आम्ही आता इथे गेलाय. त्यामुळे येस, राईड करून खूप मजा आली. आणि येस, खूप रस्ते पण खूप ट्रॅफिक नसल्यामुळे बरं वाटलं. फक्त मुंबईचा जो पॅच आहे त्यामुळे थोडा ट्रॅफिक होता, नो डाऊट. येस, आता आपली बीच इथं उभी आहे रोडला एकदम आणि आम्ही गरम चहा, कारण चहाची गरज खूप होती. मुंबईपासून आम्ही चहा घेतलाच नव्हता, कारण अगोदर धूप होती, ऊन ऊन असल्यामुळे आम्ही चहा नव्हता घेतला, पण आता आम्ही चहा घेतला आहे. आणि माझा स्पेशली आज फास्ट असल्यामुळे मी काही खात नाहीये. बघू आता स्वप्नील काय खाणार आहेस की नाही तू?
बघू, भूक लागल्यावर खाऊ का ते.
काहीतरी खाऊन घेतो. आणि येस गाईज, आता आम्ही थोडा रिफ्रेश होतो आणि बाकीची जर्नी आपण कंटिन्यू करूया ब्लॉगमध्ये. सो गाईज, आपला Beast, as you can see, five eighty two kilometers, म्हणजे आपण जेव्हा स्टार्ट केलं three something twenty four kilometers होते, तीनशे चोवीस किलोमीटर्स, अप्रॉक्सिमेटली अडीचशे किलोमीटर आपण राईड केली आहे लगभग. आणि या तुम्ही हायवे बघू शकता आणि सूर्य सन सनसेट बघा, किती सुंदर असा सनसेट व्ह्यू असा बघायला भेटला. आम्ही त्या सनसेटच्या व्ह्यू मध्ये आम्ही इथे थांबलो होतो, स्वप्नील आणि मी. तिथे जय तुळजाभवानीचे आम्ही चहा पियालो. आता आम्ही तिकडे बसून टेबलवरती दोन कप चहा पियालो आणि आपली बीस इथे उभी आहे. आपण इथून जाणार आहोत सरळ टुवर्ड्स घाटावरती, खंडाळा घाट. सो येस, आपण आता डायरेक्टली हा घाट चढून आपण सरळ जाणार आहोत टुवर्ड्स खंडाळा आणि त्याच्यानंतर डायरेक्टली सातारा. एक second, low power mode, battery थोडा ड्रेन झाली आहे. सो येस, कारण आमचा गोप्रो सुद्धा ड्रेन झाला आहे, बॅटरी सुद्धा ड्रोन झाली ड्रेन झाली आहे. त्यामुळे आता आपण डायरेक्टली इथून निघतोय. आता वाजले आहेत सहा. किती वाजले आता? सिक्स ट्वेंटी फोर, म्हणजे अप्रॉक्सिमेटली आता आपल्याला पोहोचायला अजून अडीच ते तीन तास पकडा लगभग जातील आपल्याला कोल्हापूरला. सो <clears throat> yes, आता डायरेक्टली आपण अं, निघूया आणि ट्राय करूया सातारा किंवा उमरजला आपण थांबून काही शूट करण्याचा प्रयत्न करूया. पण आतापर्यंतचा प्रवास वॉज गुड, अमेझिंग, मजा आली, खूप चांगला अनुभव होता. फक्त थोडा मुंबईमध्येच ट्रॅफिक भेटलं, त्याच्यानंतर आपल्याला ट्रॅफिक कुठे सहसा एवढं ट्रॅफिक चांगलं म्हणजे ट्रॅफिक भेटलं नाही, त्यामुळे राईडची मजा आली. आणि ऑलमोस्ट आपण अं, म्हणजे बोलतात ना की खूप सुंदर असा पद्धतीने प्रवास करत होता. स्वप्नीलचा आपण रिव्ह्यू घेऊया. स्वप्नील, तुला कसं वाटलं एवढं फर्स्ट टाइम <clears throat> long ride करून कसं वाटलं तुला?
आता तर नॉर्मली एवढं काही हे नाही, पण त्रास तर झालाय पहिल्यांदा एवढं लांब आलो तर.
कारण स्वप्नील ऑलमोस्ट माझ्यासोबत ज्या राईडला आलाय त्या अप्रॉक्सिमेटली वन ट्वेंटी दीडशे दीडशे किलोमीटरपर्यंत राईड असायच्या, त्यामुळे त्याला एवढा काय प्रॉब्लेम कधी वाटला नाही.
ऑलमोस्ट लॉंग रन.
आणि त्याच्या गावीच आम्ही गेलो होतो, अं, तीन ते चार वेळा गेलो, त्यामुळे त्याला कधी एवढा प्रॉब्लेम आला नाही. पण फर्स्ट टाइम तो अडीचशे किलोमीटर राईड आणि आता अजून पुढे दीडशे किलोमीटर म्हणजे अप्रॉक्सिमेटली चारशे किलोमीटरची टोटल राईड असणार आहे त्याच्यावर, त्यामुळे त्याला थोडा एक अनकम्फर्टेबल वाटतंय. बट या दुपारचा पण क्लायमेट थोडा होता नॉइझी, थोडा खूप डलनेस होता क्लायमेटमध्ये, ऊन असल्यामुळे थोडा एक होतं ते वीकनेस, त्यामुळे या तो एक पार्ट आपण कन्सिडर करू शकतो. बट या ओव्हरऑल आता तरी राईड खूप मजा आली. आणि आता सध्या आता काय प्लॅन आहे आपण डायरेक्ट आता
आता डायरेक्ट तिकडे लोकेशनवर जाऊन आपण.
लोकेशनवरती. येस, सो येस, आपण डायरेक्टली लोकेशनवरती पोहोचूया आणि अं, बाकी मी तुम्हाला फर्दर अपडेट्स करतो पोहोचल्यावरती. चलो then guys, see you soon,
bye.
bye.
वस्तू अगर संशयित इसम आढळून आल्यास अथवा इतर कोणतीही गरज भासल्यास नांदगाव जवळच्या पोलिसांशी संपर्क करा.
चल चल, राहू दे, काय नाही. हा नाही खेचत नाही, बॅलन्स राहिले पाहिजे, बॅलन्स. सो गाईज, आता आपला बघू शकता बऱ्यापैकी आपण पूर्ण या पिंक फेस्टिवल मध्ये आपण रंगलोय. ऍक्च्युअल पिंक फेस्टिवल हा उद्या आहे, पण आजपासून याची सुरुवात इकडे झाली आहे. जबरदस्त असा जल्लोष. आणि आम्ही आलो होतो जो आमचा चारशे किलोमीटरचा जो रोड ट्रिपचा जो ड्राईव्ह होता आमचा, जो हेक्टिक बोलू शकता, जो स्ट्रेस पूर्णपणे बस्ट झालाय आता इकडे. आणि एकदम बऱ्यापैकी आमचं दर्शन झालं आणि खूप सुंदर असं आम्ही अं, सासनकाठीचा पालखीचं दर्शन घेतलं आणि त्यासोबत आपण क्राऊडसोबत पण नाचलो, खूप एन्जॉय केलं. सो आता आपण आता वाजले आहेत ऑलमोस्ट एक वाजून
हां, आता ऑलमोस्ट आता ऑलमोस्ट दोन वाजायला आले आहेत. सो आपण या व्हिडिओला इथे एंड करूया आणि आपण जो ॲक्च्युअल जो ह्या पिंक फेस्टिवलचा जो महाराष्ट्राचा जो बिगेस्ट फेस्टिवल आहे पिंक फेस्टिवल, त्याचा जो फील आहे तो उद्या येणार आहे. सो आपण तो उद्या एन्जॉय करूया. आतासाठी या व्हिडिओला मी इकडे एंड करतो. I hope तुम्हाला ही पूर्ण व्हिडिओ म्हणजे आमचा मुंबईपासून कोल्हापूरपर्यंत जर्नी आणि इकडे जो ज्योतिबा मंदिरामध्ये आम्ही जो एन्जॉय केला त्याचा पूर्ण जो क्लिप्स मी तुम्हाला एक छोटा मोठा एक व्ह्यू देण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला तो आवडला असेल. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला ट्रॅव्हल चिकूला सबस्क्राईब करा. Love you all, take care आणि भेटूया पार्ट टू मध्ये. Bye bye.